रामोशी समाज हा चोर आहे अशा प्रकारचं वक्तव्य आमदार सोनवणेंनी केलं. चोहोबाजूंनी त्यांच्यावर ज्यावेळी टीका झाल्या, सबंध रामोशी समाज त्यांच्या विरोधात एकवटला, त्यावेळी एका चौकामध्ये येऊन आमदार सोनवणेंनी काय केलं, जाहीर माफी मागितली. आता त्यांनी माफी मागितली हा महत्वाचा विषय नाही, पण माफी विशेषतः रामोशी समाजाच्या उपस्थितीमध्ये मागितली आणि सबंध रामोशी समाजच त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत रस्त्यावरती उतरलेला होता. ही सुद्धा गोष्ट मला थोडी खटकते. ही गोष्ट मी क्लिअर करतो आणि मग पुढे जातो. वास्तविक पाहता सबंध महाराष्ट्रानं, सबंध देशानं या वक्तव्याच्या विरोधामध्ये निषेध नोंदवायला पाहिजे होता, एकत्रित यायला पाहिजे होतं आणि मग सगळ्यांच्याच उपस्थितीत आमदार सोनवणेंनी माफी मागायला पाहिजे होती, पण तसं झालेलं नाही. आता विषय उरला आमदार सोनवणेंनी केलेल्या वक्तव्याचा आणि त्यांनी माफी ज्या प्रकारे मागितली त्या विषयाचा. म्हणजे हा विषय खरं तर वाढू नये असं मलाही वैयक्तिक वाटतं. कुठल्याही प्रकारचा जातीय सलोखा बिघडू नये असं मलाही वैयक्तिक वाटतं आणि निश्चितपणानं जातीय सलोखा बिघडवण्यासारखं, सामाजिक सौहार्दाचं जे वातावरण आहे ते बिघडवण्यासारखं अलीकडे परिस्थिती आहे. तशा प्रकारची वक्तव्य चोहोबाजूंनी विशेषतः राजकारण्यांच्या माध्यमातून होत आहेत. आता मी मुद्दाम एक सांगेन तुम्हाला, शरद सोनवणेंनी एका ठिकाणी प्रेस चालू आहे आणि तिथंच मग खाजगीमध्ये असं काहीतरी बोलताना प्रचंड खरं तर कमरेखालची भाषा त्या ठिकाणी वापरलेली आहे. अनेक मेनस्ट्रीम मीडिया त्याच्यावरती बीप मारतायत त्यांच्या प्रत्येक वाक्यावरती, त्याच्यावरून आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. म्हणजे आता अनेकांच्याच वाक्यावरती बीप मारण्याची वेळ आलेली आहे. मला तर वाटतं आता सबंध महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची टोटल भाषणं ही बीप मारूनच दाखवावी लागतील. त्यांनी काय बोललेलं आहे हे तिथं समोर उपस्थित असलेलेच फक्त ऐकतील, स्क्रीनवरती टीव्हीवरती प्रत्येकानं ऐकावं आणि पेपरला त्यांची वक्तव्य आपण वाचावीत. एवढी लायकी आता कुठल्या नेत्याची राहिलेली नाही, हे मी स्पष्टपणानं तुम्हाला सांगतो. खरंच तेवढी लायकी नाही. म्हणजे हे वाचाळवीर झालेले आहे, जिभेवरचा ताबा त्यांचा पूर्णपणे सुटलेला आहे. उचलली जीवन लावली टाळ्याला अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता मूळ विषयावर मी बोलतो. आमदार सोनवणेंनी जे वक्तव्य केलं त्यात रामोशी समाज आणि आदिवासींच्या बद्दल त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आता रामोशी समाज चोर आहे असं म्हटल्याबरोबर सगळा समाज रस्त्यावरती उतरलेला होता. मी आपणाला सांगेन, समाज रस्त्यावरती उतरला, आमदार सोनवणेंनी माफी मागितली आणि माफी मागताना एक गोष्ट सांगितली, बारकाईने बघा, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. मी स्वतः तो 2-3 चॅनेलवरती व्हिडिओ बघितला आणि वाईट याचं वाटतं की मेनस्ट्रीम मीडियानं का नाही बातमी दाखवली मला काही कळलं नाही, पण एक 2-3 चॅनेलवरती व्हिडिओ बघितला त्यांचा. आमदार सोनवणे त्याच्यामध्ये असं म्हणतायत की 7 सप्टेंबर राजा उमाजींची जन्मतारीख आहे, त्याच्यानंतर 3 फेब्रुवारी ही राजा उमाजींची पुण्यतिथी आहे. मला माहिती आहे बघा, म्हणजे याच्यावरनं तुमच्या लक्षात येत असेल की मी समाजाशी किती बांधला गेलेलो आहे. अरे बाबा, लोक काय बालिश आहेत का? लोक काय बोळ्यानं दूध पितायत का बाबा? आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. तुम्हाला काय राजा उमाजींची जन्मतारीख माहित आहे, पुण्यतिथी माहित आहे म्हणजे तुम्ही रामोशी समाजाशी बांधला गेलेला आहे असा त्याचा अर्थ होत नाही. तुम्हाला माहित आहे म्हणजे काय तुम्ही उपकार नाही करत, लक्षात ठेवा. तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. तुम्हालाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्यांना माहित असायला पाहिजे. विशेषतः जबाबदार पदावर काम करणारे जे अधिकारी आहेत, नेते आहेत, त्या सगळ्यांना माहित असायला पाहिजे. राजा उमाजी काही फक्त रामोशी समाजाचे आहेत आणि मला तुमच्या उमाजी राजांबद्दल सगळं माहित आहे, मग मी तुमचा कसा जवळचा हे दाखवून देण्याचा का प्रयत्न करताय?
म्हणजे राजा उमाजी फक्त रामोशी समाजाचे आणि राजा उमाजींचं मला माहीत असणं म्हणजे मी रामोशांचं असणं असं आहे का? अहो माहीत असायला पाहिजे, सगळ्या देशाचे राजा उमाजी आद्य क्रांतीवीर त्यांना म्हटलं जातं. 14 वर्ष सलग ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलंय. नेतृत्व कोणाचं केलंय? अखंड देशाचं केलंय. सळो की पळो करून कोणाला सोडलंय? ब्रिटिशांना सोडलंय. आणि ब्रिटिश कोणाच्या विरोधात काम करत होते 150 वर्ष? भारताच्या. मग भारताची बाजू घेऊन राजा उमाजी जर लढत असतील तर ते फक्त रामोशाचे का राहावे? तो ते तुमचे आमचे का राहू नयेत? आणि शासकीय GR काढला ना तुम्हीच, 2017ला शासकीय GR आला, या आता सरकारनं काढला की त्या ठिकाणी काय करायचंय, राजा उमाजींची शासकीय पातळीवरती जयंती करायची. म्हणजे हे काय आपण विसरून गेलोय का? आता आमदार सोनवणेंचं ठीक की बाबा ते अपक्ष आहेत वगैरे, त्यांचं काम वगैरे सगळं ठीक, पण अशा प्रकारचं वक्तव्य करताना एक लक्षात आलं पाहिजे. त्यांनी आणखी एक त्याच्यामध्ये सांगितलं माफी मागताना, मी अनावधानानं बोलून गेलो, मी अगदी चुकून बोलून गेलो. एक लक्षात घ्या, एखाद्या महापुरुषाबद्दल किंवा एखाद्या जातीबद्दल स्वतःच्या मनातली मळमळ ज्यावेळी आपण व्यक्त करतो ती अनावधानानं कधीच व्यक्त केली जात नाही. आधीच आपल्या मनामध्ये या विषयांबद्दल, या व्यक्तींबद्दल, या समाजाबद्दल जे पूर्वग्रह असतात ते या अनुषंगानं व्यक्त होत असतात. एवढी साधी समज इथल्या आता सगळ्या बहुजन समाजाला आलेली आहे. हे सोनवणेंनी खरं तर मनापासून लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही नशीब समजा की रामोशी समाजानं तुम्हाला मोठ्या मनानं माफ केलं, या विषयावर इथंच पडदा पडला, हा विषय वाढला नाही आणि वाढू नये. हे मलाच नव्हे तर सगळ्यांना वाटते, वाढू नये बस. असले विषय आता काहीतरी एखादा विषय वाढवायचा, तो विषय मग चिघळला जाणार आणि मग मूळ महत्वाचे जे विषय आहेत, कळीचे विषय ते बाजूला पडणार, हे कुणालाच नको. पण एक लक्षात ठेवा, असं वक्तव्य करताना दहा दहा आपण विचार करायला पाहिजे. आता उरला विषय असा की सगळ्यांनाच म्हणजे सोनवणे हे प्रातिनिधिक आहेत फक्त, असे अनेक सोनवणे महाराष्ट्रात आहेत, असे अनेक सोनवणे देशामध्ये आहेत ज्यांना वाटते की रामोशी समाज चोर आहे, रामोशी समाज हा दरोडेखोर आहे. म्हणजे मी नव्हे तर पाठ्यपुस्तकांमध्ये अनेकांनी बघितले राजा उमाजींची प्रतिमा जी हातात कुऱ्हाड देऊन एका वेगळ्या प्रकारे रंगवली गेलेली आहे. प्रत्येकाला वाटतं की शाळेमध्ये शिकणाऱ्या पोरांनाही वाटायला लागला की राजा उमाजी हे खरंच दरोडेखोर होते की काय, आणि त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं ब्रिटिश शासनाने त्या काळात का लावली होती? 400 बिघा जमीन, 10,000 रुपयाचं बक्षीस हे का लावलं होतं, असा प्रश्न आम्हाला पडत होता. आता मुळात राजा उमाजी दरोडेखोर होते का? राजा उमाजी ज्या समाजातून येतात तो समाज रामोशी समाज हा चोर आहे का? या समाजाचं जे मूळ आहे ते कुठलं आहे? मग हा समाज कोणाचा वंशज म्हणवला जातो, हा समाज कोणाचा वारसदार म्हणवला जातो, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. राजा उमाजींच्या पुण्यतिथीच्या अनुषंगानं, पुण्यतिथीच्या निमित्तानं 3 फेब्रुवारीला मी या वर्षी चालू वर्षामध्ये एक ठिकाणी व्याख्यान केलं होतं आणि त्या व्याख्यानातला 1 मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो की हा रामोशी समाज कुठून आलाय. हे इतिहासकारांचं म्हणणं आहे आणि त्या इतिहासकारांची नावं सुद्धा मी त्याच्यामध्ये सांगितलेली आहे, ते थोडं नीट आपण ऐका, व्हिडिओ एकदा नीट बघा.
की रामायणामध्ये कैकईना आदेश दिलाय रामाला, तू वनवासाला जा. वनवासाला निघून गेलाय. आजोळी गेलेला भरत परत आलाय. भरताला कळले राम वनवासाला निघून गेलेला आहे. भरताला कैकईचा प्रचंड राग आलाय, कारण रामाला वनवासाला पाठवलं.
आता राम वनवासाला गेलाय म्हणून भरत रामाच्या शोधात जंगलामध्ये निघून गेला. जंगलातून जात असताना वेगवेगळ्या जमातींचा त्याचा संपर्क आलाय, त्यांच्या ओळखी वाढत चाललेल्या आहेत आणि मग त्यांच्या सोबतच तो रामाजवळ जाऊन पोहोचलाय. काही दिवस रामाजवळ राहिलाय, रामाच्या पादुका घेतलेल्या आहेत, त्यातलेच दोन सवंगडी घेतलेले आहेत आणि परत अयोध्येला आलाय. रामाच्या पादुका सिंहासनावरती ठेवलेल्या आहेत आणि जे दोन सवंगडे आहेत ते सलग 14 वर्ष भरतासोबत राहिलेले आहेत. 14 वर्षाचा वनवास भोगून राम ज्यावेळी अयोध्येला गेलेला आहे त्यावेळी भरतानं त्या दोन सवंगड्यांची त्यांची ओळख करून दिलेली आहे. राम म्हटला, आजपासून हे दोन माझे अनुयायी, अनुयायी नव्हे रामवंशी, रामवंशी नव्हे रामोशी, अर्थात ज्याला रानात राहणारे, वनात भटकणारे म्हणून रानवंशी असा सुद्धा त्यांचा उल्लेख केला जातो सगळ्या रामोशी समाजाचा. आता एच विल्सन नावाचा एक इतिहासकार आहे, तो थोडी वेगळी कथा सांगतो. तो अशी कथा सांगतो की प्रभू श्री रामचंद्र सीतेचा शोध घेत घेत इकडे दक्षिणाला श्रीलंकेकडे गेले आणि तिथं जात असताना जंगलांमधून वेगवेगळ्या जमातींचा त्यांचा संपर्क आला. तो संपर्क ज्यावेळी आला त्यावेळी रामानं त्या सगळ्या सवंगड्यांना गावाच्या संरक्षणाची जबाबदारी दिली, गावाच्या रखवालदारीचं काम दिलं. म्हणजे आजही रामोशी समाज हा डोंगरदऱ्यामध्ये, आज तासेगावमध्ये ती परिस्थिती नाही, पण तुम्ही कुठल्याही गावामध्ये जावा, डोंगराच्या पायथ्याला सगळा रामोशी समाज राहिल्याचं बघायला मिळतं. हा रामोशी समाज डोंगराच्या पायथ्याला राहतो, कडी कपारीत राहतो, काही मिळेल ते खातो, तरी सुद्धा त्यांची शरीरयष्टी धष्टपुष्ट आहे, मजबूत बांध्याची माणसं आहेत. म्हणून त्यांना गावाच्या रखवालदारीचं काम रामाने त्या काळात दिल्याचं वाचायला मिळतं. पण तिथून पुढच्या काळात हजारो वर्ष गावाच्या संरक्षणाची जबाबदारी हे रामोशी समाजाकडे आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. याचा सरळ अर्थ असा की गावाच्या संरक्षणाची जबाबदारी करायला माझ्या माहितीनं फक्त धष्टपुष्ट माणसं असून चालत नाहीत, त्यांच्या रक्तात प्रामाणिकपणा असावा लागतो, त्याच्याशिवाय गावाच्या संरक्षणाची जबाबदारी देता येत नाही.
आता व्हिडिओ आपण सगळ्यांनी मनापासून बघितला असेल. व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की प्रभू श्री रामचंद्रांचे वारसदार, प्रभू श्री रामचंद्रांचे वंशजच म्हणून रामोशी समाजाकडे पाहिलं जाते. प्रचंड प्रामाणिक समाज म्हणून रामोशी समाजाकडे बघितलं जाते. गावाच्या रखवालदारीचं काम करायला खरं तर रक्तामध्ये प्रामाणिकपणा असावा लागतो. एखाद्या नेत्याचं बॉडीगार्ड व्हायला हे रक्तामध्ये प्रामाणिकपणा असण्याची गरज आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांची बॉडीगार्ड हे रामोशी समाजाचं असल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्याचं कारणही हे आहे की हा समाज प्रचंड प्रामाणिक आहे, अशा प्रकारेच या समाजाकडे पूर्वीपासून बघितलं गेलंय. दुर्दैवानं ब्रिटिश शासनानं त्या काळामध्ये रामोशी समाजावर गुन्हेगारीचा शिक्का मारला होता. 1950 नंतर राज्यघटना ज्यावेळी या देशामध्ये लागू झाली, सगळा समाज, सगळ्या जातीचे, सगळ्या पंथाचे, सगळ्या धर्माचे लोक एक आहेत हे आम्हाला संविधानानं सांगितलंय. पण आजही आमची मनोवृत्ती बदलली गेली नाही. आम्ही अजूनही सरंजामी प्रवृत्तीचे आहोत, ते कुठेतरी बदलण्याची गरज आहे. म्हणजे मनातली आणि डोक्यातली मळमळ संपली पाहिजे. नुकतं कागदावरती समता, स्वातंत्र्य आणि बंधुता येऊन उपयोगाचं नाही, हे आम्हाला कळलं असेल. आता उरला विषय राजा उमाजींचा. राजा उमाजींना जे दरोडेखोर ठरवले गेले पाठ्यपुस्तकांमध्ये किंवा तमाम इतिहासकारांनी खरं तर त्यांना तसं ठरवलं, तर त्यांना मी एक सांगेन, राजा उमाजींनी लुटलं होतं तर लुटलं होतं. कुणाला लुटलं होतं?
हे जर बघायचं असेल तर त्याच व्याख्यानातला माझा हा भाग आता पुढे बघा तुम्ही.
आता ज्या 30 रामोशांना सोबत घेतलेला आहे त्या रामोशांना सुद्धा माहित नव्हतं राजा आपल्याला कुठं न्यायला लागले. अहो, सोबतच्या साथीदाराला कळत नव्हतं राजा कुठं नेतायत, मग ब्रिटिशांना कसं कळेल की राजा कुठं गेलेत, कारण कधीही घात व्हायची शक्यता होती. मग राजांनी त्या 30 रामोशांना घेऊन ते भांबुर्ड्याच्या जवळ गेलेले आहेत आणि भांबुर्ड्याच्या जवळ गेल्यानंतर राजाने त्या 30 साथीदारांना सांगितलंय, बाबांनो इथं समोर वाडा आहे, प्रचंड मोठा खजिना ठेवला इंग्रजांचा आणि तो त्या वाड्यातला खजिना लुटायचा आहे. त्या वाड्यावर छापा टाकायचं ठरलं. आता छापा टाकताना रामोशांना सगळे आदेश दिलाय, जावा बंदुका हातात घ्या. काही जण मग खजिन्याच्या खोलीत घुसलेत, काही जण हत्याराच्या खोलीत घुसलेत, काही जणांनी घोडी पळवलेली आहेत, ब्रिटिश जागे झालेले आहेत, प्रचंड कापाकापी झालेले आहेत, मुंडकी तोडलेली आहेत, सगळी प्रेत घोड्यावरती टाकलेले आहेत, ते निघून पण गेले. ब्रिटिश सैन्य जागा झालं, कोण आलं, कुठनं आलं, कधी आलं, कसं आलं, कुणी लुटलं, काय कळलं नाही, गपगुमान झोपले राहिले. त्यांना वाटलं बहुतेक भूतानं झपाटला असावं, कारण प्रेत सुद्धा शिल्लक ठेवली नाही, तो घोड्यावर लादून नेले. थोड्या वेळानं कळलं सगळा खजिना लुटलाय. 1824 सालची घटना आहे. 6200 रुपयेचा खजिना होता, म्हणजे आत्ताचे लाखो रुपये आहेत. आता 50 रुपयासाठी खून होतो, 10 रुपयासाठी खून होतो. त्या काळात राजा उमाजींनी 6200 रुपयाचा खजिना त्या ठिकाणी लुटलेला, हस्तगत केलेला आहे. लक्षात ठेवा, इंग्रजांना कळायचं बंद केलेलं आहे. अहो, गावात चोऱ्या व्हायला लागल्या तर पूर्वी गोरख्या यायचा, गोरख्या गोरख्या नुकती काठी वाजवली, शिट्टी वाजवली तरी चोर गावात शिरत नव्हता. आता गोरख्या जरा बंद झालाय, पण आता गावात जर चोर आले तर माणसं चार चार पोरं आपल्या गावातली त्या ठिकाणी गस्त घालायला असतात, असतात का नाही? तरी सुद्धा चोर गावात फिरकत नाही. विचार करा, शेकडोंचं ब्रिटिशांचं सैन्य आहे, हत्यारानिशी आहे त्या ठिकाणी, आणि तशा त्या वाड्यामध्ये फक्त 30 रामोशांना घेऊन डायरेक्ट उमाजीराजे घुसतायत आणि त्यांचा फडशा पडतायत. लक्षात घ्या. अरे बाबांनो, जंगलाच्या बाहेर आलेल्या वाघाला पिंजऱ्यात पकडणारी माणसं अनेक आहेत, जंगलात घुसून वाघाला गोळ्या घालणारी माणसं अनेक आहेत, पण वाघाच्या गुहेत घुसून वाघाची शिकार करणारा एक धान्या वाघ म्हणजे राजा उमाजी नाईक आहे. इंग्रजांना सलग 14 वर्ष सळो की पळो करून सोडलेला आहे. सलग 14 वर्ष, 1-2 वर्ष नव्हे.
म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की राजा उमाजींनी लुटलंय धनदांडग्यांना, राजा उमाजींनी लुटलंय ब्रिटिशांना, 14 वर्ष सळो की पळो करून सोडलंय त्या ब्रिटिशांना, त्या ब्रिटिशांना लुटलेलं आहे. आता लुटलेल्या संपत्तीचं राजा उमाजींनी त्या काळात काय केलंय हे माझ्या याच व्याख्यानातल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.
जेम्स टेलर नावाचा न्यायाधीश समोर आहे, त्यांच्या समोर नेलं जातंय, खटला चालू आहे आणि त्यांना विचारलं जातंय, ऐवज कुठं ठेवलाय सगळा, सोनं कुठं ठेवलंय लुटलेलं, पैसा कुठं आहे? राजू उमाजी म्हटलं कुठं आहे पैसा, एक रुपया शिल्लक नाही. ते म्हटले एवढं लुटलेलं कुठं आहे? ते म्हटले सगळ्या गोरगरिबांना दान धर्म करून टाकला, एक रुपया शिल्लक ठेवला नाही. आपल्याकडे एकदा असं मिळवायचं 7 पिढ्या जगल्या पाहिजे, 7 पिढ्या.
एवढं छापायचं, सुट्टी द्यायची नाही. अहो, सिकंदर जग जिंकायला चालला होता. जाताना जवळच्या अनुयायांना सांगितलं, बाबांनो, मी जाताना माझे हात शवपेटीच्या बाहेर रिकामे सोडा, कारण या सगळ्या जगाला कळू द्या. अर्धा अधिक जग जिंकायला चाललेला सिकंदर सुद्धा जाताना मोकळ्या हाताने गेला. जाताना सोबत काहीच घेऊन गेला नाही. काही सोबत न्यायचं? 7 आणि 10 पिढ्याचं गुण काय करायचं? एवढं मिळवतोय, पुन्हा म्हातारपणी हातपाय वाकडं होते, काय करायचं? त्याचा फायदाही घेता येत नाही. राकेश झुनझुनवालाचं बघितलं ना तुम्ही शेअर मार्केटचं? 46,000 कोटीची प्रॉपर्टी, व्हीलचेअरवरती बसला शेवटी, काही सोबत घेऊन जाऊ शकला नाही. आणि म्हटलं, अरे व्यायाम करायला पाहिजे होता, चांगलं खायला पाहिजे होतं. मध्ये असताना जेम्स टेलरच्या पुढे खटला चालू आहे, त्यांना विचारतात, ऐवज कुठं आहे? उमाजीराजे सांगतायत, एक रुपया सुद्धा माझ्याकडे शिल्लक नाही, सगळं गोरगरिबांना वाटून टाकलं. पुढं त्यांची बायको गंगूबाई आणि उमाजीराजांची दोन मुलं तुकोबा आणि महंकोजी त्यांना भेटायला गेलेले आहेत आणि ते बायकोला आणि मुलांना सांगतायत, आता तुम्ही तुमच्या हिमतीवर जगा, तुमच्या मनगटावरती जगा, मी तुमच्यासाठी काही शिल्लक ठेवलेलं नाही, सगळ्या गोरगरिबांना वाटून टाकलेलं आहे, तुमच्यासाठी मी काही ठेवू शकलो नाही. पुढं मॅकिंटॉश त्यांना विचारतोय उमाजीराजांना, तुझी शेवटची इच्छा तर काय आहे सांग. फासावर द्यायच्या आधी विचारलं जातं ना शेवटची इच्छा. त्यावेळी उमाजीराजे सांगतायत, आयुष्यभर वाघावाने जगलोय, पुन्हा पुढे कधी वाकलो नाही, नमलो नाही. आमची शेवटची इच्छा एकच आहे, तुम्ही हरामखोरांनो पहिल्यांदा हा देश सोडून निघून जावा.
अर्थात लुटलेला धनदांडग्यांचा आणि ब्रिटिशांचा जो खजिना आहे तो सगळ्या गोरगरिबांमध्ये वाटून टाकलाय, दानधर्म केलाय. राजा उमाजींनी स्वतःला किंवा स्वतःच्या कुटुंबाला काही शिल्लक ठेवलेलं नाही, हे आपल्या लक्षात आलं असेल. आणि नाही वाचलं नसेल आपण कधी तर निश्चितपणानं वाचायला लागा. दुर्दैव असं आहे की राजा उमाजींचा इतिहास या देशामध्ये इतिहासकारांना लिहावा असा का वाटला नाही मला कळत नाही. मॅकिंटॉश नावाचा एक ब्रिटिश अधिकारी आहे, त्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं राजा उमाजी तुरुंगामध्ये असताना त्यांच्याबद्दलच्या ज्या नोंदी केलेल्या होत्या त्या इंग्रजीमधल्या नोंदी अनुवादित करून मग मराठीमध्ये काही उमाजी राजांच्या बद्दलची चरित्र लिहिली गेली. प्राईड ऑफ राजा उमाजी नावाचं पुस्तक डॉक्टर आहा साळुंकेंनी लिहिलं. प्रल्हाद मलमे नावाचे एक लेखक आहेत, त्यांनी राजा उमाजींच्या बद्दल लिहिलेलं आहे. अनेक असे लेखक आहेत, पण मॅकिंटॉशच्या नोंदीचा प्रत्येकाला आधार घ्यावा लागला आणि त्यांनी राजा उमाजींच्या बद्दल लिहिलं. आता इतिहास जो तीन पद्धतीने लिहिला जातो, लिखित, भौतिक आणि मौखिक, त्यातले एक मौखिक परंपरेतनं राजा उमाजींचा इतिहास पुढे येतोय. तो म्हणजे पुरंदरच्या भागामध्ये आजही त्या ठिकाणच्या माईमाऊल्या जात्यावरच्या वव्या म्हणतात आणि त्या वव्यांमधनं इतिहास राजा उमाजींचा पुढे आलाय. म्हणजे उमाजी ग सखा पाठीराखा माझा, ह्यो ग बंधू माझा, त्याला ठेव सुखी माझा, अशा प्रकारच्या वव्या आजही पुरंदरच्या भागामध्ये म्हटल्या गेल्याचं आपल्याला बघायला मिळते. म्हणजे राजा उमाजींनी त्या काळात अनेक बहिणींचं खरं तर संरक्षण केलेलं आहे. तर आपल्याला हे कळलं असेल की का मांडावं लागलं आणि का मला व्यक्त व्हावं लागलं. त्याचं कारण असं की एखाद्या महापुरुषाबद्दल मला जन्मतारीख माहीत असणं, त्यांची पुण्यतिथी माहीत असणं म्हणजे मी काही उपकार नाही करत, माझं ते कर्तव्य आहे. माझं कर्तव्य आहे की जो महापुरुष माझ्या समाजासाठी, माझ्या देशासाठी लढलाय, झगडलाय, त्या महापुरुषाचा इतिहास मला माहीतच असायला पाहिजे. आणि नुकता माहीत असून उपयोग नाही हो, आमदार सोनवणेंना हे कळलं पाहिजे, नुकता माहीत असून उपयोग नाही, तो कृतीमध्ये उतरवला गेला पाहिजे. आणि चुकूनही अशा प्रकारचं बेताल वक्तव्य आपल्याकडून केलं गेलं नाही पाहिजे. या वक्तव्याला भले आत्ता त्या ठिकाणी पडदा पडला असेल, माफ केला असेल, पण एक लक्षात ठेवा, इतिहास तुम्हाला कधीच माफ करणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एखाद्या समाजाला चोर आणि दरोडेखोर ठरवताना या गोष्टीचा आम्ही दहा विचार करायला पाहिजे. माझा हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे म्हणून कुणी बघतायत, सगळे मराठी माणसं जे बघतायत व्हिडिओ, त्यांना माझं सांगणं आहे की आपणाला या विषयाबद्दल काय वाटतं, आपलं मत मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. मी प्रत्येक वेळी या माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनेलवरती अशा वक्तव्यांचा समाचार घेतोय आणि ती निर्भीडता मला या सगळ्या महापुरुषांकडूनच ती खरं तर ती आलेली आहे. त्यामुळं कर नाही त्याला डर कशाला असं म्हटलं जातं. तर मी त्याच महापुरुषांचा सगळ्या वारसदार असल्यामुळं मला हे रोखठोकपणानं बोलताना अजिबात कसलाही मनामध्ये किंतु परंतु राहत नाही, कसल्याही प्रकारची भीती माझ्या मनामध्ये राहत नाही. माझं आपल्या सगळ्यांना सांगणं या विषयाबद्दल निश्चितपणानं आपण सगळ्यांनी व्यक्त व्हावं. मनापासून धन्यवाद.